पाहुणे आले. बरेच लवकर आले. फक्त अजून एक तास, त्यानंतर टकली होणार. काय इडली काय? इडली. बोल हॅलो, गाडी निघली. आमचे पण झाले. इकडे माझ्या हाताने इडली दिले खायची धरून. तयारी करी घेतली. आई.
व्हिडिओ करू.
व्हिडिओ इकडे पण चालू ना. काय आहे? जाऊ टकली नाही होता मी भेटणार त्याला.
चुप करो, चुप करो, थोडा चुप करो.
इकडे बघ, ए, इकडे बघ.
ए, तिला दाखव, तिला. ए, इकडे बघ, इकडे बघ.
ए, टकली आहे.
नवऱ्याचं नाव नाही त्यांचं आडनाव पाटील आहे.
या खायला, या खायला.
सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत देवलात. आमच्या बाबूचे केस कारण करायचे आहे गंजित, तर त्याचे छोटासा व्लॉग बनवायचा आहे. तर भेटूया पुढे. ती टोपं टाटं बिटं घेतलेले आहेत, सामान घेतलेलं आहे. आणि सध्या जर घरातच आहे आम्ही. आजीबाई पाहुणे आले. बरेच लवकर आले. फक्त अजून एक तास, त्यानंतर टकली होणार. हा आता गेलेलो सलूनमध्ये, गेलेलो नाही बघायला, नाही बघून आलोय. नाही बोललेला तर आहे, तर कॉल कर, येतो मी. इडली इडली इडली. हॅलो गाईज, बोल बोल जगो. नाही का? गाडी निघली. आमची पण झाले. इकडे माझ्या हाताने इडली दिली खायची धरून. हे इडली काही एक खा. येतं का इकडे यावी येत असेल तर ये लवकर. जाण जाईन होल जा का तयारी करी दोघं जण बघतील.
यो बोट हाताने माझे अंगठा एक
आई लढते.
कमरीचा पेयाचा मोराचा पीसच नाही भेटला ना ग.
अगं नसून त्याचे.
नसून दे, चल मोराचा पीस.
बुझाला का ते?
लढते. अरे भारी दिसतं रे, भारी दिसतं.
मार्केट किती आहे?
बराच ऑर्किड आहे. एक दोन डझन.
ठेवतो तसं सकाळी.
या काय आणलं सामान?
देनचे पाठवून ओझे ओझे.
अरे हॅलो जा, हॅलो.
नाही, पिवळी घाल. पिवळी गुलाबाची नाही बघ.
काढ इथं ठेव, खाली ठेव.
घाल ना त्यांना तरी बांधून.
चापा साठवायला लागेल नंतर.
आई चिकू चिकू.
आई आई उषा, इकडं बघ, इकडं बघ. हे आई, हे आई.
हे आई, आई कुठे?
कुठं आई? आई कुठं आहे? कुठं आई?
पाण्याची गिनी बघते मी.
अरे तेव्हा तिथे नाही बघ, त्या थैल्यात होती ना.
कोणती दोन आणले रे बाटला?
अय चिकू, ए हिरो दिसत रे.
काय काय पाहिजे?
देवाप्पा काय कार्टून.
धर. चल. चाल इकडं.
ऐ चिकू.
ते बघ मामा, बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
गाडीच्या थैल्या सगळे काढले तुम्ही.
हो.
मग थैला कुठे आहे?
वाकडा त्याला चालायला नाही जमत त्याला.
चल.
चाल चाल चाल, हॅलो हॅलो.
पाणी ठेवली हा उकळलेला.
आता किती टाइम आहे, काय आहे ते काय सांगणार नाही.
कपडा दे पाहिजे तिला.
काढून द्या.
बोलला
सूर्यान दादी, हे सूर्य दे इकडे दे.
इधर पे रखते हैं.
दे मग.
ए अंशे.
हे ये इकडं.
शिवा. पाणी काढ बाहेर, आपण ग्लास दे पाणी दे.
अरे पडले.
ए, आलू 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 आलू.
दे. पारशील पाणी पारशील.
कमी पडेल यो मसाला. पाहिजे अजून एक पॅकेट.
बापा फुला काय?
अरे ते नंतर जाताना तुम्हाला काय आताच द्यायला पाहिजे.
फुला काय नाही.
हा ना
ए, पारला टकली आहे.
तो दुकानवाला देवी
त्यात
एक दत्त काही तुझं पण करायचं हवे का?
यश गुड्डाला फोन
तिला बोललो तू भेवडी बिवडी दिली काय केले?
तुझं पण करायचं.
या मसाला लागल म्हणा अजून.
काही नाही, मसाला जाऊ लागल.
मग त्याच्या
इकडे जागा आहे का बघ या साईडला.
कानाला बसायला का इथं ना तुम्हाला धारा
ते टावराच्या खाली.
चूल पेटवले तिथे ना जागा आहे मग दुसरी.
कांदा बटाटा कांदा बिंदा कापड.
चूल पेटवले ना मागा तिथे ना जागा आहे.
और कापू शकत नाही.
बिलेट लागेल तर.
हा.
ते काय अजून गावात नेल्यानंतर येत नाही टाइम.
ते जेले ना कानाला आणा आहे.
का नाही गेले तर?
फाटी फट्टे ना जेलं फट्टे ना.
कोई भरोसा नहीं, दो दो साल में जाता है, तो दो दो साल में जाता है एक बार, वो भी 15 दिन के लिए.
हाँ, 20 दिन जाए, एक महीना जाए, तो कितने भी दिन जाए, तेरा इधर क्या है काम है?
पाणी ठेव दे खाली.
आता है, बाल काटता है, निकल जाता है. अरे, कितना पैक मार के आए बोरा?
ऐसा ही लगता है ना, दारू पिया है.
सेम. चंदन चंदन ए बबड्या, इकडे बघ.
तुमचा कपडा होता.
विठ्ठल बनवला माझ्या पोराला विठ्ठल.
आरती कर ना.
दे दे इथं.
आम्ही लावू था.
तुम्ही काय?
आता खूप मारताना व्हिडिओ करा.
व्हिडिओ नको, फोटो करायला लागेल, नंतर व्हिडिओ येते ना ते काय व्हिडिओ करू.
व्हिडिओ करा ना.
व्हिडिओ इकडे पण चालू ना.
चालू करताना.
हा, या चालू करा.
आले का?
नाही.
खूप मारून झालं का लगे बंद करा. इथं बघ, हे बघ, मामाचे मामाचे आवाज दे रे मामा.
एक, दोन, तीन.
काय करता? व्हिडिओ कर.
इकडे.
हा हा हा.
ए अर्चना, त्याची टिकली लावा.
हा. आप्पाच्या जवळ टिकली लावताना बरोबर राहायचंय.
कितना वीडियो बना रहा है?
10 मिनट काय कट हो गया.
हा जा.
खराब खराब.
जा एकदा व्हिडिओ परत.
ए झोपला.
जरा जवळ या ना तुम्ही अजून. एक.
हा, इकडे बघा.
ए, इकडे बघ. एक.
हा, जा.
तुम्ही थोडं अजून जवळ या ना. एक, दोन, तीन.
त्याच्या नाही आली तर माझ्या शेजा.
मैं 10 दिन के बच्चे का बाल निकाला हूँ कसम से।
वैभव व्हिडिओ करशील?
हाँ हाँ, कसम से पहली बाल निकाला था, ऐसा फट रहा था ना कि साला थोड़ा भी होएगा ना घुस जाएगा अंदर। जाना जाके।
ज्योती ये लवकर ज्योती.
ए एक ग्रुप फोटो घेऊया.
ए बाई, रुमाल दिला का तुझ्यावर?
कशाला? एक ग्रुप फोटो घेऊया.
तू अर्थ बॅग
नाही नाही लाईन कुठं बाकी
हा ये ये ये.
भावना बोलू ना.
बघ फोटो काढते.
ओ
इकडे बघ चिको त्या बघ.
भाऊ चला आपणच या.
या ना.
ए उडन येता उठा.
ये चिको तिला काय लढतो? वेदा वेदा त्या वेदा वेदा टाकलं बघ. ए ज्योती इकडे.
ए इकडे चला.
तुझा व्हिडिओ काढतो का?
पैसे
ए राहुल
पडशील त्यांच्या. चला लवकर ये.
विवांशा बघ, विवांशा बघ.
आले मोठ्या.
सगळे ब्लॉगर बनतो नुसतं तो पिंजा पण योग पण
नाचा
ए संदीप भाई
पिंजा तर पिंजा आहे ना.
उठवा, ए उठा.
पानी लेके आओ ना.
होय उठ
तांबे आणले बघ, तांबे आणि पाणी.
उठ उठ बघ आता दादा बसल.
बसा बसा कसा बस इकडे कर.
कुठं इकडं?
असा इकडं टोंग करा, इकडं बसा इकडं.
हा ग,
असं इकडं बघ ना तिकडे
मग तेच हा,
आईला माहित असेल ना. बसा कसं
मग तेच सांगते.
आबा मस्त दिसते तुझी नाही चकोटे करायची.
हे बघ मामाचे मामाचे
तो बघ तो बघ तो बघ.
ए इकडं वरती बघ वरती.
व्हिडिओ बनवू तिथं
चकोटा माझा यो.
घरात काय तिथं मटण होल्यापासून तोरला मटण आता झालेला आता चिकन.
यो वाणी उडव.
गळ्याचे कापूर आणायचा.
पाणी ला पाणी.
खाली पेटवला पाच पायऱ्यांवर इथं पेटवला दोन वेळा.
नको उठ. ये इकडं.
हे करा
काही नाही नाही काही नाही काही नाही काही नाही.
घेतला असेल मी आता कापून.
आहे मम्मी आहे.
मला नाही.
थांब थांब. हे बा आरती आरती करताय आरती देव बाप्पा.
त्यांचा आता राहील.
थांब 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 थांब.
सचिन मला तुझं हो लागला उराला.
ए
मान धरून ठेवा फक्त त्याची.
ए दाद्या
हा बस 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 बस.
बसा ना.
चला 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 चल चल. उठ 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 उठ.
आपला आया आया जवळ बसवा त्याचे म्हणजे राहील तो.
चल. नाही रे कोणी रे.
काही नाही काही नाही.
रुमाल असा धर यार.
घे पाणी दे माझ्या हातात दे.
नाही घे नाही घे.
थंड पाणी दे.
बस का?
तुझं किती टकली करती?
पाणी लाव जरा पाणी लाव. बस येऊन देतो.
नाही जा नाही जा नाही जा.
वो तो सही है लेकिन इसका पूरा.
तुम्ही हात नको धरू, तुम्ही डोकं धरा बापा सारखं.
पांच आदमी थे पकड़ने के लिए.
तुम्ही आत नका धरू, डोका धरा त्याचा.
ए दादा,
तुम्ही डोकं पकडा, मी हात पकडतो.
बाबा कोण रे माझ्या गमच्याला?
ए दादा, ए ए बाबू बाबू,
बाबा ना रे माझ्या सोन्या. ए ए अम्मा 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 यो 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 बाबा रे.
ए नाही जे, नाही जे.
थांबा, हलवू नका, हलवू नका आता.
ना माझ्या जवळ. ए दी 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 दी.
थांब ग.
ए ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम.
ना
नाही जे, नाही जे, नाही जे.
कोण नाही रे माझ्या बबलूला?
श्रुती या बघ काही.
ए कुत्तू, ए कुत्तू.
मान धरा तुम्ही बाजूदार का बाजूला नको बाजूला
ए आलू नको ना.
नाही ओले तुझा जसा मला दे.
नको.
ए दादा, अरे मी आहे ना. ए दादा, ए दादा, अरे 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 चिक्कू दादा, अरे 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 अरे
ए पप्पा आहे बघ, पप्पा आहे बघ.
नाही बाया बघ मट
अरे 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 अरे
ए
मटण.
अरे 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 अरे
नाही जे, नाही जे.
पाणी पिऊ पाजावा.
तुझा अक्का आहे, तुझा अक्का, तुझा अक्का आहे, तुझा अक्का आहे.
नको थांब जरा जरा थांब.
काम झालं त्याला या काय
ए यो यो ए कुत्तू, ए अम्मा, ए तू बाजूला व. ए काटेरे.
ए दादा, ए दादा, ज्ञानोबा
आलू नको तू.
नाही तर थांब, हलवू नको, नाही तर
तुकाराम,
लांब रे.
कापल.
ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम.
यांच्या मध्ये असं ठेवा
चल आपण देवळान चल, देवळान चल, देवळान चल, देवळान चल, देवळान चल.
चुप करो, चुप करो.
पाणी दे, पाणी दे. घे घे, मम घे, मम घे.
काय बाबा
ज्ञानोबा.
लढले जा दादा के.
ए अम्मा अम्मा.
दादा दादा दादा
काय उघड.
ए
जरा सकाळी फिल्डिंग होते.
बीमार होता, बीमार होता.
नाही, आवाज नका देऊ ना. नाही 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 नाही.
या खायला या, खायला या.
नवऱ्याचं नाव नाही मला माहिती, त्यांचं आडनाव पाटील आहे. हा, त्यांच्या नवऱ्याचं नाव ना काहीतरी, यांना इकडून फोन करू का?
ही गळ्यातली जरा ते याच्यात टाक.
सर वरती, सर वरती, वरती वरती येतं का आमच्या घरी येतं? चल मग वस्तीला राहायला लागलं का?
नाही नाही नाही, सॉरी सॉरी.
येतं का? चल. अरे तकली या. इकडं बघ, ए इकडं बघ.
ए तिला दाखव तिला. ए इकडं बघ, इकडं बघ.
ए तकली या, इकडं बघ.
बघ, बघ, इकडं बघ, इकडं. ए ए मामा मामा मामा. जाना कोणता कोणता चांगला असेल तो घेऊन ये.
बच्चा फोटो नाही करी तुला.
पाजव नाही ओढ ना.
ऐ तिकड.
तू खा, तू खा, खा तू.
आपल्या चाकूवर ठेवा.
ए, ए, ए. उभा रे ना.
अगं चड्डी काय रे, काय दोन घातल्या. मामाचा कपडा जरा 5 मिनिटं राहून दे. चिक्कू ये. चालेल आता. इथे इथे जा मामाचे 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 मामाचे
सिंधू.
मामाचे मामाचे
तुम्ही पाहिजे ना.
ये बस, ये इथं बस.
अख्खा मसाला टाकल्या तुम्ही तो. मटन मटन मसाला.
सो ही व्हिडिओ आपण इथे संपूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.